तर या ग्लासमध्ये किती मिली पाणी बसणार आहे याचा आपण कॅल्क्युलेशन करूया. तर त्या अगोदर व्हिडिओ पॉज करून तुम्ही सांगा या ग्लासमध्ये किती मिली पाणी भरल, म्हणजे शेवटी आपलं उत्तर बरोबर येतं का. तर या ग्लासमध्ये किती पाणी बसेल यासाठी आपल्याला याच्या डायमेन्शन्स मोजावे लागतील. चला या इकडं. तर सर्वात प्रथम आपण या ग्लासची मोजूया डायमीटर म्हणजे व्यास. बघा व्यास तुम्हाला दिसतोय सहा पॉईंट सहा सेंटीमीटर, हे सगळं सेंटीमीटर मध्येच मोजायचंय. आणि त्यानंतर आपल्याला ग्लासची उंची म्हणजे हाईट मोजायची आहे, ती आहे जवळजवळ नऊ पॉईंट चार सेंटीमीटर. तर पहा ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला सेंटीमीटर मध्ये मोजायच्या आहे. व्यास भरला सहा पॉईंट सहा सेंटीमीटर आणि जी उंची भरली ग्लासची ती भरली आहे नऊ पॉईंट चार सेंटीमीटर. चला करू कॅल्क्युलेशन. तर बघा आपण ग्लासचं काय काय मोजलं, तर आपण ग्लासचा व्यास मोजलाय सहा पॉईंट सहा सेंटीमीटर आला, परंतु आपल्याला व्यास नाही पाहिजे तर त्रिज्या पाहिजे. तर आपल्याला माहिती आहे त्रिज्या त्याची हाफ असते रेडियस, तर आपली रेडियस आलेली आहे तीन पॉईंट तीन सेंटीमीटर. त्यानंतर आपण ग्लासची जी उंची मोजली, हाईट मोजली, ती आपली भरलेली आहे नऊ पॉईंट चार सेंटीमीटर. हे मी तुमच्या समोर मोजलेलं आहे. चला आपल्याला घनफळ काढायचंय म्हणजे volume काढायचा आहे. तर volume चा फॉर्म्युला असतो पाय आर स्क्वेअर एच. ठीक आहे, आणि हे सगळं आपण सेंटीमीटर मध्येच मोजणार आहे कारण ग्लास आपला छोटा आहे. पायची किंमत घेतली आपण तीन पॉईंट एक चार गुणिले तीन पॉईंट तीन गुणिले तीन पॉईंट तीन म्हणजे आरचा स्क्वेअर म्हणजे दोनदा गुणाकार केला आणि गुणिले हाईट म्हणजे नऊ पॉईंट चार. समजलं तुम्हाला? या सगळ्यांचा गुणाकार जर आपण केला तर आपलं उत्तर आलं तीनशे एकवीस पॉईंट चार सेंटीमीटरचा क्यूब. आता एक गोष्ट लक्षात घ्या, हे volume आलं सेंटीमीटर क्यूब मध्ये, म्हणजे याचा अर्थ काय असतो, वन सेंटीमीटरचा क्यूब जर आपण केला त्यामध्ये एक मिली पाणी बसतं, लक्षात घ्या. आणि हजार सेंटीमीटर क्यूब झालं तर एक लिटर बनतं. म्हणजे इथे काय झालेलं आहे, एक सेंटीमीटरचा क्यूब म्हणजे एक मिली आणि तीनशे एकवीस पॉईंट चार सेंटीमीटरचा क्यूब म्हणजे काय, तीनशे एकवीस पॉईंट चार मिली. म्हणजे या ग्लासमध्ये तीनशे एकवीस मिली पाणी बसणार आहे. आता आपण मोजून पाहूया खरंच हे पाणी एवढं बसतं का. तर बघा हा ग्लास आपण भरून घेतलेला आहे आणि हे आपलं माप आहे, या मापमध्ये आपण मोजूया. हे पाणी मी टाकतो यामध्ये, ठीक आहे. तर बघा तुम्हाला इथे तीनशे दिसतंय आणि ही साडेतीनशेची लाईन आहे बघा. याचा अर्थ बरोबर म्हणजे पाच भाग जर आपण याचे केले तर दोन भाग याचे इथपर्यंत होणार आहे, म्हणजे तीनशे वीस मिलीच्या थोडं थोडं वर, म्हणजे तीनशे वीस मिली जवळजवळ. तर अशा पद्धतीनं गणिताचा वापर करून आपण आपल्या घरातील कोणत्याही भांड्यामध्ये किती पाणी बसेल हे काढू शकतो. तुम्ही कमीत कमी एका भांड्याचं पाणी काढा आणि कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.